प्रत्येक खताचं आपल्याला चिलेशन करता येतं. मी मागील व्हिडिओमध्ये BVM सोडले म्हणून सांगितलं. आता हे BVMच्या बाटल्या तुम्हाला दिसते ती. आता त्याच्यानंतर मी आज सोडले ते NPKचे जीवन आहेत बघा, हे सॉईल हेल्थ नावानं हे साईचं प्रोडक्ट सोडलेलं आहे. एकरी मी 3 लिटर सोडलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर वसंत ऊर्जा हे एक सोडलेलं आहे बघा. आज आमच्या दिवसाची लाट असल्यामुळे आज सोडलेलं आहे बघा ह्या ड्रममधनं. आता प्रत्येक लागवडीचं चिलेशन फॉर्ममध्ये जर करता आली आपल्याला प्रत्येक लागवड तर अतिशय उत्तम होतं आणि सहज शक्य आहे, प्रत्येक शेतकऱ्याला सहज शक्य आहे चिलेशन फॉर्ममध्ये कसं करायचं. मग करंज पेंट घ्या, लिंबोळे घ्या, शेणखत घ्या, करंज पेंट घ्या, नंतर तुमचं कोंबडं खत घ्या, शेणखत घ्या, रासायनिक खतं घ्या, जीवाणू खतं घ्या, तो आपले सूक्ष्मद्रव्ये ते दुय्यम सूक्ष्मद्रव्ये घ्या. ह्या प्रत्येक खताला आपल्याला चिलेशन फॉर्ममध्ये तयार करता येतं. मी ह्याच्यापूर्वी तुम्हाला सांगितलं आहे 1919चं फॉस्फरिक ॲसिडमध्ये कसं तयार रूपांतर करता येतं, DAPचं फॉस्फरिक ॲसिड रूपांतर करता येतं, पोटॅशचं सल्फ्रिक ॲसिडमध्ये रूपांतर म्हणजे चिलेशन करता येतं. त्याची कार्यक्षमता, चिलेशन याचा अर्थ म्हणजे एक प्रक्रिया करणे त्या खताबरोबर आणि त्या खताची कार्यक्षमता वाढवणे, हे म्हणजे चिलेशनचा अर्थ आहे सरळ, आणि ते सहज शक्य आहे. आता तुम्हाला शेणखताचं चिलेशन करायचं आहे, समजा शेणखताचं चिलेशन करायचं आहे तर समजा एक ट्रॉली जर शेणखत घेतलं तर त्यामध्ये 10-26-26 जर तुम्ही टाकलं किंवा कुठलंही मिश्रखत टाकलं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी मारून रोटरनं बारीक करून 21 दिवस ठेवलं तर त्याची ती कार्यक्षमता जे एक ट्रॉलीची कार्यक्षमता 4 ट्रॉलीबरोबर बराबरी करणार आहे, म्हणजे 4 ट्रॉली शेणखत टाकल्याप्रमाणे तुमच्या शेतात होणार आहे. तसंच एरियामध्ये 10 किलो एरियामध्ये एक लिंबोळीचं पोतं मिक्स करून ठेवलं, 4 दिवस ठेवा, ती 10 किलोची एरिया जो लिंबोळी खताबर टाकणार आहे तुम्ही ते एक एरियाचं पोतं टाकल्या समान आहे. तसंच तुम्हाला करंज पेंटचं पण तेच आहे किंवा तुमचं कोंबड खतचं पण ती प्रक्रिया तीच आहे. म्हणजे एखाद्या खताचं चिलेशन फॉर्ममध्ये खत तयार करून त्याची कार्यक्षमता वाढवणं म्हणजे चिलेशन. आणि चिलेशन फॉर्ममध्ये खतं दिलेली जमीन पटकीने अपटेक करते, म्हणजे पिकअप पटकीने अपटेक करतात. म्हणून चिलेशन फॉर्ममध्ये प्रत्येक खत बनवता आलं पाहिजे. आणि ह्या सर्व साधारण सोप्या आणि साध्या गोष्टी आहेत. ह्याच्यापूर्वी मी फॉस्फरिक ॲसिड, सल्फरिक ॲसिडचा उपयोग कसा करायचा, दुय्यम सूक्ष्मद्रव्ये चिलेशन फॉर्ममध्ये कसे करायचे, शेणखत चिलेशन फॉर्ममध्ये कसं करायचं किंवा कोंबडखत चिलेशन फॉर्ममध्ये कसं करायचं, लिंबोळे खताचे लिंबोळी म्हणजे एरियाची कार्यक्षमता कशी वाढवायची. एक पोतं एरिया टाकला या तुमचं समाधान झालं, पण 10 किलो एरियाचं जर ते लिंबोळीमध्ये जर एका पोत्यामध्ये मिक्स करून जर ते 2-4 दिवस ठेवून जर टाकलं तर तुम्हाला एक पोतं एरिया टाकल्याचं समान आणि बाष्पीभवन होऊन जाणार नाही, जमिनीत लिचाट होऊन जाणार नाही. ही महत्त्वाची काही गोष्टी सांभाळल्या पाहिजे, तर सांभाळल्या पाहिजे.